नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सोनाराकडे विठुरायाचे दागिने वितळण्यासाठी गेलेल्या जयला रायाने रंगेहात पकडून आणला त्याचा खरा चेहरा मंजिरीसमोर. तर आता राया म्हणत असतो, मिस फायरने काहीही केलेलं नाही, खरी चोरी मीच केली, हा हार मीच इथे आणले, त्यामुळे मला अटक करा. आता मात्र सर्वजण रायाकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ काय करतोय तू, खोटं का बोलतोय? डंकीही आता रायाभाऊला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र राया म्हणू लागतो, नाही मीच केली चोरी, कायद्याच्या रक्षणवाल्या कर की मला अटक आता आणि काढ त्या मिस फायरच्या हातातील बेड्या, असे आता राया जयला म्हणू लागतो. आता मात्र जय खूपच खुश होतो आणि मनाशीच म्हणू लागतो, अब आया ऊट पहाड के नीचे. मला वाटलं नव्हतं राया तू असं काही करशील, पण तू तर आता स्वतःहून या जाळ्यात फसलाय, आता खरी मज्जा येणार, असे म्हणून आता जय लगेच मंजिरीच्या हातातील बेड्या काढतो आणि लगेच रायाच्या हातात बेड्या घालतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया काय करतोयस तू, मला माहिती तू काही केलेलं नाहीये, का खोटं बोलतोयस आणि असं चुकीचं घडूच शकत नाहीये राया, तू अशी चूक करू शकत नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, आता गणपती बाप्पा आले की नाही काय बी चुकीचं घडणार नाही, जे काही घडणार ना ते समजा चांगलंच घडणार आहे. तेव्हा लगेच दीपिकल म्हणू लागतो, मंजिरीताई राया भाऊनी काय बी केलं नाही, खोटं बोलतोय तो. तेव्हा लगेच आता राया डिपिकलला म्हणू लागतो, डिपिकल मी सांगितलं ना सगळं काही ठीक होईल, आता मला घेऊन चला, असे म्हणून आता लगेच जय इथे रायाला बाहेर घेऊन येत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच गणरायाला हात जोडते आणि म्हणू लागते, हे गणराया हे सगळं काय घडतंय आणि खरंच रायाने विठुरायाच्या दागिन्यांची चोरी केली असेल का? नाही नाही, माझं मन मला सांगतंय राया विठुरायाच्या दागिन्यांची चोरी कधीच करू शकत नाही, कारण स्वतःपेक्षा जास्त विश्वास त्याचा विठुरायावरती. नाही नाही, माझं मन मला सांगतंय राया खोटं बोलतोय, पण मग हा दागिना आपल्या घरात कोणी आणला असेल आणि का, आणि तो पण गणपती बाप्पाच्या गळ्यात कोणी घातला असेल? गणराया तूच काहीतरी मार्ग दाखव रे, खरं काय ते सत्य बाहेर येऊ दे, असे आता मंजिरी इथे गणरायाला हात जोडून म्हणत असते. त्याच वेळेस आता बाहेर येतात जय लगेच रायाची कॉलर धरून ओढतो. तेव्हा लगेच राया आता जयचा हात हिसकावतो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या, कॉलर पकडायची नाही हा, नीट. तेव्हा लगेच जय आता रायाला म्हणू लागतो, अरे बापरे एवढा माज, आता तर मी तुला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाणार आहे, मग बघ आता चोरीच्या आरोपाखाली तुला 7 वर्ष शिक्षा होणार. बघ मी म्हटलं होतं तुला या जय घोरपडेच्या नादाला लागायचं नाही हा, पण तू ऐकलं नाही, आता बघ 7 वर्ष सडशील जेलमध्ये, तोपर्यंत मी इकडे, असे म्हणून आता जय हसू लागतो. त्याच वेळेस लगेच आता मंजिरीच्या लक्षात येतं की निखिल व्हिडिओ शूट करत होता सगळं, त्या सगळ्या व्हिडिओ शूटिंगमध्ये खरा चोर दिसला असेल. आता लगेच निखिलचा फोन वाजू लागतो. तेव्हा निखिल म्हणत असतो, आता याने का फोन केलाय? कारण त्याच्या मित्राचा फोन असतो. तेव्हा तो फोन उचलतो आणि फोनवरती बोलत असतो. त्याच वेळेस आता लगेच मंजिरीच्या लक्षात आलेलं असतं. ती पटकन धावत निखिलकडे येते आणि निखिलच्या हातून मोबाईल हिसकावून घेते. तेव्हा निखिल म्हणू लागतो, अगं ताई काय करते? पण मात्र काही न बोलता मंजिरी लगेच धावत बाहेर येते आणि म्हणू लागते, थांबा. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काय झालंय? आता खरा चोर सापडला की जाऊ दे की त्याला घेऊन, कशाला उगाच जयच्या कामामध्ये खोडा घालते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरा चोर कोण आहे ना हे आता सगळ्यांसमोर येणार, रायाने काहीही केलेलं नाहीये. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी कशाला वाचवते त्या रायाला? अगं हा चोर आहे आणि आता याला जेलमध्ये जाण्यापासून कोणीही वाचवणार नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो आता खरा चोर सर्वांसमोर आलाय ना, मग घेऊन जाऊ दे त्याला. मंजिरी उगाच तू काहीतरी करू नको आता. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी मला फक्त 2 मिनटं दे, 2 मिनटात खरा चोर आपल्याला सापडणार आहे. असे म्हणून आता मंजिरी लगेच मोबाईलमध्ये तो व्हिडिओ शूटिंग झालेला असतो ना तो बघू लागते. आता मात्र मंजिरीला खरा चोर कोण आहे हे समजलेलं असतं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी आम्हाला थांबायला सांगितलंय आणि स्वतः काय मोबाईल बघते? आणि लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी 2 मिनटं झालेत ना, आता खरा चोर सगळ्यांना समजणार कोण आहे ते. जय रायाला सोड. आता मंजिरी असे जयला म्हणू लागते. तेव्हा जय म्हणू लागतो, अगं मंजिरी पण ऐकून घे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय तुला सांगितलं ना रायाच्या हातातील बेड्या काढ, कारण रायाने चोरी केलेलीच नाहीये. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काय बोलतेस तू आणि कशाला सोडवतेस त्या गुंडाला? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, कारण खरा चोर सापडलाय. तेव्हा शशिकला मनाशीच म्हणू लागते, हिला बरे खरे चोर सापडतात, बाकीच्यांना नाही सापडत, आता कोण आहे खरा चोर? तेव्हा लगेच आता सर्वजण विचारू लागतात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, तुम्ही सर्वजण आतमध्ये या, म्हणजे कसं आपल्या सगळ्यांसमोर खरा चोर कोण आहे हे सगळ्यांना दिसेल आणि समजेलही. असे म्हणून आता मंजिरी लगेच आतमध्ये येते. तिच्या पाठोपाठ सर्वजण आतमध्ये जातात. आता मात्र जय खूपच रागाने इथे हवालदाराकडे बघत असतो. आता हवालदार आणि जयही सर्वांच्या पाठोपाठ आतमध्ये येतात.
तर इथे आता निखिलला मंजिरीने टीव्हीला मोबाईल कनेक्ट करायला सांगितलेला असतो. तेव्हा निखिल म्हणू लागतो, ताई झाला कनेक्ट. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी रिमोटने बटन दाबते. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काय चालू आहे हे सगळं आणि कशासाठी हे करते तू, खरं खरं सांगून टाक ना मला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी सांगायचं काय, सगळ्यांना आता डोळ्यांनी दिसनच खरा चोर कोण आहे. आता मात्र लगेच व्हिडिओ शूटिंग चालू होतात, त्यात सगळं काही कैद झालेलं असतं. तेव्हा लगेच आता हवालदारानेच तो सोन्याचा विठुरायाचा हार गणपती बाप्पाला घातला, हे सगळं चित्र त्यात दिसू लागतं. आता मात्र सर्वजणांना धक्काच बसतो, कारण हे सगळं हवालदाराने केलंय, रायाने नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बघितलं जीजी, अगं रायाने चोरी केलेली नाहीये, मी सांगत होते ना राया विठुरायाच्या दागिन्यांची चोरी करूच शकत नाही. उलट त्याने आपल्या घरावरती आलेलं संकट वाचवण्यासाठी स्वतःवरती हा आळ घेतला. आता तरी तुझा विश्वास बसला ना, असे आता मंजिरी जीजीला म्हणू लागते. आता मात्र जय मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, सगळा प्लॅन फसला. हा निखिल इथे व्हिडिओ शूटिंग करत होता, हे कसं लक्षात आलं नाही या हवालदाराच्या, तिथे जाऊन हार घातला याने. त्याच वेळेस आता सर्वांसमोर जय लगेच म्हणू लागतो, अरे तू एक पोलीस असून असे कामं करतो, तुला आता सोडणार नाही, असे म्हणून आता जय लगेच डोळ्यांच्या इशाऱ्याने हवालदाराला पळून जा असे म्हणत असतो. आता लगेच हवालदार तिथून पळणार, तेच पटकन राया त्याला पकडतो आणि म्हणू लागतो, कुठे पळ काढतोय रे, पोलीस असून विठुरायाचे दागिने चोरतो. तेव्हा लगेच आता राया त्या हवालदारांना खूप मारू लागतो. आता मात्र जय म्हणू लागतो, अरे बापरे, या रायाने तर याला पकडलंय आणि आता जर याच्यासमोर सगळ्यांसमोर काही विचारायला सुरू केलं आणि त्याने जर माझं नाव घेतलं तर नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल. त्याच वेळेस आता राया त्याला खूप मारत असतो. तेव्हा लगेच जय समोर येतो आणि म्हणू लागतो, ए राया काय करतोय, अरे कायदा हातात घेऊ नको, आम्ही आहोत ना, आम्ही त्याला घेऊन जाणार आहोत आता जेलमध्ये. तेव्हा लगेच आता जय हवालदाराला म्हणू लागतो, पोलीस असून असले कामं करतो, विठुरायाच्या दागिन्यांची चोरी करतो, आता तुला शिक्षा होणार, असे म्हणून आता लगेच जय इन्स्पेक्टर मानेंना म्हणू लागतो, याला घेऊन जा आणि अटक करा. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर माने त्याला घेऊन जातात. त्याच वेळेस आता लगेच जय नाना आणि जीजीसमोर हात जोडतो आणि म्हणू लागतो, सॉरी, मला माफ करा, माझ्याच डिपार्टमेंटचा एक माणूस येतो आणि तुमच्या घरात हे सगळं करतो आणि मला काहीच माहिती नाही, खरंच माझ्यामुळे तुमच्या घरावरती एवढं मोठं संकट आलं, मला माफ करा. तेव्हा नाना म्हणू लागतात, अरे जय, तू कशाला माफी मागतोय, पण हा एक गोष्ट तुला करावी लागेल. आता हा चोर सापडलाय ना, याला अशी शिक्षा दे ना, चांगलीच अद्दल घडव. कारण त्याने फक्त विठुरायाचे दागिने नाही चोरले, सगळ्या लोकांच्या भावनांशी खेळलाय तो. त्यामुळे त्याला आता शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा जय म्हणू लागतो, हो नाना, आत्ता मी लगेच जातो आणि त्याच कामाला लागणार आहे. आता बाकीचे दागिने कुठे ठेवले, काय ठेवले, सगळी काही माहिती काढावी लागेल. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, या सगळ्या पाठीमागे कोण नराधम आहे ना हे शोधून काढावंच लागेल, कारण हा हवालदार एवढं सगळं नाही करू शकत. आता मात्र जय घाबरतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो राया, खरं बोलतोय तू. आता या चोराला शिक्षा झालीच पाहिजे, कारण विठुरायाचे दागिने चोरले त्याने. त्यामुळे जय, तू त्याला सोडू नको हा. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, आता सगळं काही ठीक झालंय ना? तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, हो, गणपती बाप्पामुळेच आपल्या घरावर एवढं मोठं जे संकट आलं होतं ना ते टळलंय. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मग राया आता ना तू महाप्रसाद घेऊनच जा, आपण लगेच जेवायला बसू बरं का. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, कशाला, काय गरज आहे, त्यांना त्यांची बाहेर कामं असतील ना, जातील ते. तेव्हा लगेच आता जीजी जयला म्हणू लागते, जय तुला वेळ आहे ना, तू जा बरं का जेवण करून, आता लगेच जेवायला घेऊया. तेव्हा मंजिरी समोर येते आणि म्हणू लागते, जीजी जयला कसा वेळ असेल, अगं आता तर खरा चोर सापडलाय, त्यामुळे आता तर जयला खूप काम करावं लागेल, तेव्हा तर त्या चोरा पाठीमागे कोण आहे हे समजेल आणि सगळे विठुरायाचे दागिने मिळतील, त्यामुळे जयला तर खूप काम आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो बरोबर बोलली मिस फायर, आता तर जय घोरपडेला खूपच काम असणार आहे, कारण या हवालदाराच्या पाठीमागे कोण खरा नराधम आहे हे सगळ्यांसमोर यायलाच हवं, हो की नाही? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो मंजिरी बरोबर बोलते, पण मला माफ कर, माझ्यामुळे तुला खूप काही सहन करावं लागलं. असे म्हणून आता जय मंजिरीसमोर हात जोडू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे, आता सगळं ठीक झालंय ना? तेव्हा आता लगेच जय रायाजवळ येतो आणि म्हणू लागतो, राया सॉरी, आम्ही एका चुकीमुळे तुझ्यावरती चोरीचा आरोप लावला होता. तेव्हा लगेच आता जय रायाजवळ येतो. तेव्हा राया आता जयला म्हणू लागतो, ए घोरपड्या, तुझा सगळा डाव मला माहिती आहे, मला फसवायला चालला होता ना, पण आता बघ, आता तर तुझा हवालदार पकडला आहे, त्यामुळे तू या रायाला साधंसुद्धा समजू नको. विजेची तार आणि पेटता अंगारे हा राया, आता तुझा काही खरं नाही, आता बघ मी खऱ्या चोरापर्यंत कसा पोचतो ते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी तिथे येते. तेव्हा राया लगेच जयला म्हणू लागतो, thank you म्हणायची काही गरज नाही, आता फक्त तुम्ही खऱ्या चोराच्या पाठीमागे कोण आहे ना ते शोधून काढा. जय सर जा जा, खूप कामं असतील ना तुम्हाला आता.
तेव्हा आता जय लगेच तिथून निघालेला असतो. त्याच वेळेस मंजिरी आता रायाला म्हणू लागते, राया मी लगेच पटकन जेवायला पंतरवाळ्या वगैरे घेऊन येते, आता तुम्ही तिघेही महाप्रसाद घेऊनच जा. त्याच वेळेस लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही मिस फायर नको, उगाच तुझ्या जीजीला राग यायचा. हे बघ आता गणपती बाप्पा आले की नाही, त्यामुळे आता घरात वातावरण कसं फ्रेश असलं पाहिजे. आणि खरंच thank you miss fire, या चोरावर गुंडावरती विश्वास दाखवला, बरं झालं, thank you असे आता राया मंजिरीला म्हणू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, thank you किंवा आभार मानायचे असेल ना तर माझे नको मानू, गणरायाचे मान, कारण त्यांच्यामुळेच आज तू वाचलाय आणि खरा चोर सापडलाय. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो मिस फायर अगदी बरोबर बोलली, गणपती बाप्पा आलेत ना. तेव्हा आता लगेच राया गणपती बाप्पाचा जयघोष करतो आणि तिथून निघालेला असतो. तर इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये जय येताच आता तो हवालदाराला खूप मारू लागतो आणि म्हणू लागतो, एक पोलीस असून असली कामं करतो, चोरी करतो तू विठुरायाच्या दागिन्यांची आणि दुसऱ्यांच्या घरात असा हार नेऊन ठेवतो. आता मात्र जय इथे हवालदाराला खूप मारत असतो. आजूबाजूला सगळे पोलीस बघत असतात. तेव्हा लगेच तो हवालदार म्हणू लागतो, मी काही केलेलं नाही आहे सर, हे सगळं तुमच्या म्हणण्यानुसार असे काही बोलणार. तेच लगेच जय म्हणू लागतो, गुपचूप बसायचा, अजिबात बोलायचं नाही, माने याला आतमध्ये टाका, लगेच जेलमध्ये टाका याला, असे म्हणून आता लगेच इन्स्पेक्टर माने त्याला जेलमध्ये टाकतात. तर हवालदार इथे जोरजोरात ओरडत असतो, सर मला सोडा, मी काही केलेलं नाही आहे सर. तेव्हा लगेच आता जय सगळ्या पोलिसांना बाहेर जायला सांगतो. त्याच वेळेस तो आता हवालदाराजवळ येतो. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, जय सर मी काही केलेलं नाही आहे, हे तर सगळं काम तुम्ही सांगितलं होतं ना. तेव्हा जय म्हणू लागतो, तोंड बंद ठेवायचा, अजिबात तोंड उघडायचं नाही, कारण या गावात एक बळीचा बकरा शोधतोय मी, त्याच्या माथ्यावरती हा चोरीचा कलंक लावायचा, तोपर्यंत तुला इथे जेलमध्येच राहावं लागेल, जेलची हवा खावी लागेल, चौकशीला आल्यानंतर चौकशीवाल्यांचा मार खावा लागेल, तोंड बंद ठेवायचं. एकदा का बकरा भेटला की तू निर्दोष सिद्ध होशील आणि मग तुला प्रमोशन मिळणार, असे आता तो हवालदाराला म्हणू लागतो. त्याच वेळेस आता लगेच जय त्याला म्हणत असतो, तोपर्यंत तोंड उघडायचं नाही हा, गुपचूप इथे राहायचं. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, पण सर. त्याच वेळेस आता जयचा फोन वाजू लागतो. तेव्हा लगेच आता टेबलवरचा फोन उचलताच जय बघतो तर रायाचा फोन आलेला असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, आता राया मला कशाला फोन करतोय. त्याच वेळेस आता जयने फोन उचलताच राया म्हणू लागतो, वाह घोरपडे, रक्षणानेच शेवटी चोरी करून भक्षक झालास रे तू, मला तुझा सगळा डाव समजलाय, शेवटी तूच विठुरायाच्या दागिन्यांची चोरी केली ना, आणि ते दागिने कुठे वितळायला ठेवलेत ना हे बी मला चांगलंच ठावे, त्यामुळे आता तुझा खरा चेहरा सगळ्यांसमोर येणार आणि जसं त्या हवालदाराला चोपवलंय ना तसं अख्ख्या गावासमोर मी तुला चोपवणारा, तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए मला धमक्या देतोय तू, मला अशी वेळ येणार नाही हा, सांगून ठेवतो मी. लगेच असे म्हणतात जय फोन ठेवतो आणि आता तडक लगेच इकडे सोनाराकडे निघालेला असतो, कारण राया तिथे पोचण्याआधीच मला ते दागिने तिथून घ्यावे लागतील असे आता जयने ठरवलेलं असतं. त्याच वेळेस आता पोलीस स्टेशन बाहेर राया, डंकी आणि डिफिकल लपून बसलेले असतात. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, राया भाऊ तुला कसं कळलं त्या घोरपडेने सोनाराकडे दागिने वितळायला टाकलेत म्हणून, आणि कोणी सांगितलं? तेव्हा राया म्हणू लागतो, मला कसलं कोण सांगतंय आणि मला काय बी ठावं नव्हतं, पण या घोरपडेला ना माराने किंवा बोलून दाखवून नाही जमणार, त्याचाच गेम करायचा पण त्याच्या पद्धतीने. तेव्हा टिपिकल म्हणू लागतो, पण कसं राय भाऊ? तेव्हा राया म्हणू लागतो, आता तूच बघ, तो घोरपडे धावत येईल आणि आपल्याला स्वतः तो घेऊन जाणार आहे आता त्या सोनाराकडे, जिथे त्याने विठुरायाचे दागिने वितळायला ठेवलेत. असे म्हणताच आता जय पटकन पोलीस स्टेशनमध्ये बाहेर येतो आणि आपली गाडी चालू करून इकडे सोनाराकडे निघालेला असतो. त्याच वेळेस आता इथे मंजिरी गणपती बाप्पा बसले सगळे आवराआवर करत असते. तेव्हा लगेच आता राया मंजिरीला फोन करतो. तेव्हा मंजिरी फोन उचलते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर एक खूप महत्त्वाचं काम आहे आणि तुझी मदत हवी मला, पटकन येशील का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे पण आत्ता मला खूप कामं होती. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, विठुरायांच्या दागिन्यांचा प्रश्न आहे, त्यामुळे प्लीज तुला यावंच लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे मी येते. असे म्हणून आता मंजिरी ही रायाबरोबर इकडे जयच्या पाठोपाठ निघालेली असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता इन्स्पेक्टर जय सोनाराच्या दुकानात आलेला असतो. आता सगळे दागिने तो पिशवीतून बाहेर काढतो आणि म्हणू लागतो, पटकन हे दागिने वितळून टाका. त्याच वेळेस आता लगेच पत्रकार घेऊन लोक आलेले असतात. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, बघा बघा, विठुरायाच्या दागिन्यांचा खरा चोर सगळ्यांसमोर आलाय. त्याच वेळेस पत्रकार परिषदेतील एक मुलगी म्हणू लागते, कोण आहे खरा चोर, काय नाव आहे त्याचं? त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, हा काय तुमच्यासमोर जय घोरपडे. आता मात्र हे सगळं चित्र बघताच मंजिरीला तर धक्काच बसतो, कारण आता दागिन्यांसकट खरा चोर पकडलेला असतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.